तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हा जो व्हिडिओ आहे हा स्पेशल व्हिडिओ आहे, कारण की माझा कझिन भाऊ चेतन भडेकर ह्याचा चहा पाण्याचा प्रोग्राम होता. चहा पाण्याचा प्रोग्राम म्हणजे मुलगी ऑलरेडी फिक्स केली होती, जस्ट आम्ही त्यांचं घर बघायला गेलो होतो आणि गावासमोर इंट्रोडक्शन होतं मुला आणि मुलीचं. तर तो एक एक प्रोसेस असतो, तो <laughs> फॉलो करायचा असतो. बाकी हे माझ्यासाठी पण एक सरप्राईज होतं, कारण की एक दिवसा अगोदरच त्यांनी मला सांगितलं होतं की दादा उद्या माझा चहा पाण्याचा प्रोग्राम आहे आणि आपल्याला जायचं होतं. मी खूप खुश आहे, कारण हा सगळ्यात माझा छोटा भाऊ आहे आणि सगळ्यात पहिले ह्यांनी फिक्स करून टाकलं लग्नाचं. आता माझे दोन भाऊ पेंडिंग आहेत, दोन नाही तीन भाऊ पेंडिंग आहेत. I hope so त्यांचं पण नेक्स्ट इयरपर्यंत हे कन्फर्म होऊन जाईल. आणि तुम्ही पण त्याला विश करा नक्कीच कमेंटमध्ये. आणि भारी वाटलं त्याला. हा मी हा गुलाब स्पेशली द्यायला सांगितलेला आहे, कारण की त्यांनी बुके आणला होता, पण मी बोललो गुलाब दे, कारण की ते भारी वाटतं. आणि तुम्ही बघू शकता खूप खुश आहे तो. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी सध्या जिथे आहे हे मंदिराचं नाव विसरलो का काय, धुतपापेश्वर. आणि इकडे जो माणूस बघतो तिथे आता जस्ट थोड्या वेळापूर्वी चहा पाणी झालं, तुम्ही छोटासा व्हिडिओ बघितला असेल. आणि आम्ही असंच अचानकपणे ठरवलं की इथे आलो इथपर्यंत, तर इथपर्यंत आलो तर मंदिर बघून घेऊया. आणि टुरिस्ट प्लेस आहे, तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवतो. आपण टोटल किती जण आहेत? एक दोन तीन पाच सात जण आहेत टोटल.
सात जण.
दोन जण बाईक, म्हणजे चार जण बाईकवर आहे आणि आम्ही चौघ जण कारमध्ये होतो. आता आम्ही तिकडे जातो डायरेक्ट आणि मग तुम्हाला मंदिर दाखवतो. समोर आहे एंट्री
हम्म.
श्री, मी वाचत होतो महाराज.
देवधनी धुतपापेश्वर.
चला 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 चला, वा वा, सराउंडिंग आहे. लवलाई देवी प्रसन्न. बाईक इथपर्यंत येतात त्यांच्या.
हम्म.
बाबा या वाया वाया वाया. आम्ही आपलं चालत चालत चाललोय. ओ नवरदेव या पुढे. नवरदेव मागे राहिले.
हो, नाही तर आपण स्लिप व्हायचो. थोडं मी घातले फ्लोटर्स. मग शाळा आहे की काय इकडे?
हो.
धुतपापेश्वर शाळा नंबर एक. तू आला इकडे पहिले की पहिल्यांदा? फर्स्ट टाइम ना? आम्ही एवढे राजापूरवाले असून मग आम्ही नाही आलो, आम्ही पहिल्यांदा येतो. पहिला धबधबा दिसला आम्हाला, मंदिराच्या जवळच आहे. आणि कालपासून पाऊस खूप जास्तच पडतोय, सही वाटतं रे. चला, आणि समोर आपलं मंदिर आहे धुतपापेश्वर.
तेव्हा तिकडे पण आहे.
हा, तो तो मेन आहे, तिकडचा मेन आहे.
हो.
मंदिर मस्त बांधलं यार एकदम. कृतिकाला यायचं होतं, आता ती राहून गेली, आता तिला परत घेऊन यायला लागेल. तिकडे बघा पहिले मंदिराच्या राखण्याचा काय लिहिलंय, रेकॉर्डिंग करू नका लिहिलंय का? बजरंग दल कुठला एंट्री? छान आहे एंट्री. चला जाऊया, पाया पडून येऊया. असं काय एंट्री आहे. चला बाय आहे. आणि आमचे गावकर पण आहे तिकडे, आम्हाला दर्शनाला घेऊन आलो धुतपापेश्वर. रील बनव इंस्टाग्रामवरती. हो, तो पहिलाच गेला इंस्टाग्रामच्या रीलसाठी. चला आपण दर्शन घेऊ. हे प्राचीन शिव मंदिर धोपेश्वर गावात राजापूर बस स्थानकापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावरती रत्नागिरी जिल्ह्यात आहे. हिरव्यागार डोंगराच्या कुशीत मुदानी नदीच्या काठावर बसलेलं हे मंदिर आहे. धूतपापेश्वर म्हणजे धुतलेला पाप, म्हणजे इथे स्नान व दर्शन केल्याने पाप धुतले जाते असे मानले जाते. या मंदिरामध्ये भगवान शंकराचं स्वयंभू शिवलिंग आहे. छान बनवलं, मस्त बनवलं मंदिर. कुठे कुठे होता मस्त?
जय सद्गुरू.
चला जरा बाहेर आहे का? आणि समोर बघू शकता धबधबा. ड्रोन नाही आपल्याकडे, पण ड्रोन की कमी इससे कम्प्लीट करता. फुल भारी. कुठे आहे?
इकडे जाऊ ना आपण.
चल चल, तुझ्या मागे मागे आवडतो. चल सर, सेट सेट प्लीज. या चल जरा. आणि पाऊस पडतो आहे बाय. एक नंबर नायग्रा फॉल्स वाटतोय. फेल आहे, फेल आहे नायग्रा. आईच्या गावात काय काय डेंजर भरलाय रे. काका छत्री नाही आणली? अरे काय तुम्ही, काय पाणी आहे रे. मंदिर खरंच खूप सुंदर वाढलंय. आणि ऍक्च्युली आम्हाला शूटिंग अलाउड केली. नॉर्मली मंदिरामध्ये शूटिंग अलाउड नसते, पण इथे अलाउड केली ना. म्हणजे असं काय असं आहे ना रिस्ट्रिक्शन. ते जाणते जरा सांगा आम्हाला जागाबद्दल काहीतरी, कसलं मंदिर काय. आमच्या काका तिकडे सगळे हे आर्किटेक्ट बघतात बरोबर बांधलंय की तसं. कसं वाटलं मंदिर? एक नंबर ना, जबरदस्त वाट, एकदम सही जागेवर. पाण्याला फोर्स काय. आणि आम्ही एकदम एकदम टॉपवर आलोय आणि इकडनं असा व्ह्यू आहे आणि समोर मंदिर. लोकेशन फक्त बघा आणि खूप प्रसन्न पण वाटतं इकडे मंदिर आहे. आणि इथे श्री दत्त मंदिर पण आहे. पाण्याचा फ्लो बघा, तो एक पॉइंट आहे तिकडनं बघण्यासाठी. हा इकडे एक पॉइंट आहे आणि ऍक्च्युली हे दोनच पॉइंट आहेत. आणि इकडनं प्रॉपर वॉटरफॉल दिसतो आणि तिकडनं खूप जोरातच पडतंय पाणी. तिकडे पण जास्त जोरात फ्लो आहे आणि मस्त धुके पडले बघा.
डोंगराच्या वरती शंकर भगवान का मंदिर है. नक्कीच व्हिजिट करा, खूप मस्त प्लेस आहे. आता मी जास्त वेळ इकडे घेणार नाही. आता आम्हाला जायचं आहे राजापूरमध्ये. राजापूरला थोडी शॉपिंग करायची. मला काकांनी घड्या आणायला सांगितलं, ते घड्या आणायचे आणि थोडंफार सामान घ्यायचं, भेल बनवायची आम्हाला, ती घेऊन आम्ही निघणार आहे आता. भिजले सगळे. मागले मागले सब मागले, तुला सगळं मागून घ्या आता.
जगातला दोन नंबरचा कलाकार आहे. पस्तीस वर्ष नका कापलेले नाही डाव्या हाताने. पाच फुलं होतं नाही माझ्या हाताला. पाच लाख रुपये इंजेक्शनचा खर्च केले मी. बाळासाहेबांनी माझं पहिलं कौतुक तीस वर्षावर मातोश्रीत केलं, विश्वास ठेवा नकांची काट. आणि नंतर गावस्कर चर्चा घेतल्या समोर व्हाईट हाऊस बिल्डिंग आहे मुंबईला. त्या गावस्करने पहिलं इंग्लिशमध्ये टाकलं, पॅटर्न तिथे great working. Mister Vasant Ganesh Thakur has lots of interesting the way he has cultivated the growth of his fingernail. और दादा कोंडके बाजूला बाळासाहेबांच्या होता. दादा कोंडकेचा आवाज दादा कोंडकेला दाखवला मी. तुझ्या मायला असं नाही करायचं, हे आहे जातो म्हटलं आता तिच्या आईला. सचिनला मी सचिनच्या समोर असं केलं. बाळासाहेबांच्या बाळासाहेबांची ऍक्टिंग घेतली. जमलेलं माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनी मातानो, शिवाजी पार्क आणि मातोश्रीचे असे बाजूला आणि ऍक्शन. आणि हा राज ठाकरे कृष्णकुंज गावाचा व्हिडिओ कसं होता. कुणाचाही सांगा, आवाज माझा एक नंबर असतो. मांडीवर मुलगा नाहीये माझ्याकडे काही रडत आवाज होतोय. अलका कुमार लॉक बोलतात ते आवाज पाहिजे म्हणून आमचा लाल कुत्र्याचा आवाज आमचा. कलेक्टर उभे गेले राहिले इथे, आवाज कुत्र्याचा पूर्ण. एकोची मशीन मायक्रोफोन इथे लावलेला, आज तक वाले आमची शूटिंग, एबीपी माझा जवळ आलेला, प्रांताधिकारी बाजूला, महसूल खात्याचे सगळे इथे उभे आणि ते बघायला गर्दी. अशा ह्याच्यात मला जास्त गर्दी असेल तर मी बोलतो. सेंचुरी झाल्यानंतर आपली बॅट दाखवलीच पाहिजे. तुम्ही जर दाखवलं नाही तर तुम्ही मग माणूस नाही. पुन्हा तुमचं आम्ही कौतुक करतो सेंचुरी, आणि तुम्ही दाखवलंच पाहिजे असं. हे द्रविड बिविड शांत होते.
म्हणून लक्षात ठेवा बा, उद्धवजी इथे आले तेव्हा हा उखाणा घेतला त्यांच्यासमोर. राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावचे सुप्रसिद्ध आहे श्री देवदूत बापेश्वर देवस्थान. हिंद ऋषभ बाळासाहेब ठाकरे आहेत शिवसेनेची शान, आणि माझे पती विनायकराव आहेत शेवटी माझे देव केवळ आहे. लगेच लिहून घेतला पी एच डी.
बाबांना भेटून खूप भारी वाटलं. जर इन फ्युचर तुम्ही ही प्लेस कधी व्हिजिट कराल तर धूतपापेश्वरमध्ये श्री दत्ताचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये बाबा बसतात. जर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट केली तर ते नक्कीच त्यांची जी कला आहे ती प्रेझेंट करतील. त्यांना खूप साऱ्या सेलिब्रिटींचा आवाज काढता येतो, पक्षी प्राण्यांचा. त्यांचे खूप सारे इंटरव्ह्यूजही झाले, त्यांनी सांगितलं मला व्हिडिओमध्ये. जास्त वेळ नव्हता म्हणून जास्त काही शूट नाही करता आला. बाकी जर तुम्ही ही प्लेस कधी व्हिजिट कराल आणि जर केली असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा. आता आम्ही इकडनं निघतोय. अं, तुम्ही जे बाबा बघितले त्यांनी सात मिनिटं, म्हणजे ॲक्च्युली बरेच मिनिटं बोलले असते ते, पण आम्हाला पण जायचं. सात मिनिटं ते बऱ्याच पक्ष्यांचे आवाज करतात आणि बरेच त्याचे इंटरव्ह्यू झाले, म्हणजे आज तकवाले, एबीपी वाले सगळे येऊन गेलेत. आणि दादा कोंडकेचा आवाज पण काढला त्यांनी, अं, बाळासाहेब ठाकरेंचा पण आवाज काढला. तर तुम्ही जर आलाय आले कधी इकडे तर त्यांना नक्कीच भेटा आणि अं, भारी वाटलं. तर आता आम्ही निघतो आणि मग पुढचा प्रवास दाखवतो. आणि आमचं दर्शन झालंय, आम्ही गाडीत येऊन बसलोय. काका मागून येतात म्हणून वाट बघतो त्याची. बाकी जुनी गाणी लावलेत आम्ही आता. किधर रह गए हमारे बडे आदमी. ऍक्च्युली आम्हाला घ्यायचे पाव, कारण की काय मिसळ पाव आहे ना, उसळ पाव आहे, धूप आरत आहे तेव्हा. आणि मला घड्याळ घ्यायचं मोठं वालं. या बॅग घे ना. हे कसं वाटतं रे तुझं, कसं वाटतं? कसं मस्त वाटतं.
एकदम मस्त.
बाईने एकदम फटाफट फिक्स केली, सगळ्यात पहिले यांनीच फिक्स केली सगळ्या छोट्या भावांमध्ये. बाकीचे तर पेंडिंग आहेत सगळे. <laughs> शोधतोय आम्ही, कोण असेल तर सांगा. अरे और चला.
खाली नाही ना रोड?
नाही, हाच रोड
रोड.
नाही, येताना इकडे झालं.
नाही नाही नाही, हाच रोड आहे.
आणि संध्याकाळच्या चार वाजता आम्ही लंच स्किप करून आता हिला काय बोलतात काय माहिती, कटवडा आणलाय. मस्त कटवडा, एक्स्ट्रा रस्सा, सोलकढी, गुलाबजामुन, मिरची आणि पाव. अक्काने पण मिसळपाव घेतली ना, अक्काने पण मिसळपाव आणि यांनी कटवडा घेतला नवरदेवाने. चला बाय, खतम कर दे इसको. आणि आम्ही जस्ट इथे कटवडा आणि मिसळपाव खाल्ला. हां, हॉटेल राधाकृष्ण हे इथे गंगा टी गंगाचं तीट आहे, म्हणजे इकडनं गंगेला जातात ना या रोडनी. ॲक्च्युली हा रोड जातो गोव्याला, तर गोवा साईडच्या रोडला, आणि हा राजापूरला जातो. तर एकदम मेन स्पॉटवर, म्हणजे तुम्हाला टर्निंग एकदम बेस्ट लोकेशन जातो. हा रोड जातो गंगेला, तर इकडनं तुम्ही इकडे येऊ शकता. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रेकमेंड करेन, कारण की भारी होता यार टेस्ट, मजा आली, पोट भरलं आमचं. चलो भाई, डॉगी हा बिस् बिस्किट आहे का? पार दे ना एक. भाई इकडे बेल बनते. <laughs> कशी प्लेट आहे? प्लेट कशी आहे? <laughs>
प्लेट वीस रुपये.
वा, एकदम मस्त आहे, सुगंध आलाय खजूरची ना. अरे आले नाही कोण? आले
ए, तुझ्या घरी जातो.
माझ्या घरी जाऊ मी.
ए, प्रत्येकाला डिश घेऊन यायची प्रत्येकाने
सगळे माझेच घर आहे.
हो,
येताना.
सगळी ऐक ना, सगळी माझीच घर आहे तिकडे.
ते दोन
ये हिरो,
अरे डिश घेऊन या.
अरे ते दोन अरे ते दोन प्लेट
तुम्ही डिश दिला तर काय घेऊन जात नाही घरी.
अरे ते दोन प्लेट नाही, दोन प्लेट पाहिजे.
उद्या पाणी येणार नाही. येणार आहे, येणार आहे.
येणार आहे सांगितलं.
झाली भरली. हो.
कोणी सांग दोन प्लेट? कशा दोन प्लेट?
बघा काय कमी पडत असेल.
अरे दोन प्लेट तिकडे,
कशाला?
हाताने करा बाबूजी.
दोन प्लेट तिकडे.
वा वा, गिला बेल.
हो, मला ओली नका देऊ, मला सुकी आवडते, ओली नाही आवडत.